तर आज व्हिडिओची सुरुवात झालेली आहे खव्यापासून. तर आज खव्याचे बनणार गुलाबजामुन. आणि तसं तर खव्यापासून खूप साऱ्या रेसिपी बनतात, पण मी आज गुलाबजामुनच बनवत आहे. त्यासाठी मी इकडं खवा घेतलेला आहे, अर्धा किलो खवा आहे आणि थोडाफार मी डब्यातच ठेवलेला आहे, म्हणजे पेढे वगैरे बनवण्यासाठी मी ठेवलेला आहे. यामध्ये एक वाटी मी मैदा टाकला, चुटकीभर खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि पीठ छान मळून ठेवलेलं आहे. म्हणजे एकदम थिक पण मळायचं नाही आहे, नाहीतर गुलाबजामुनमध्ये स्क्रॅच येतात, त्यामुळे थोडंसं असं सॉफ्टच मी मळून ठेवलेलं आहे झाकून. आता चाचणी बनवून घेऊ. तर त्यासाठी साखर घेतलं, पाणी घेतलेलं आहे आणि छान शिजू देऊया. साखर विरघळल्यानंतर आणखीन थोडा वेळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. गुलाबजामुनची चाचणी बनवायचं तितकं टेन्शन नाही, तितकं तामझाम नाही, एक तारी दोन तारी काही बघण्याची गरज नाही. साखर विरघळली आणखीन थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे. आणि चाचणी मी थोडीशी कमीच बनवत ठेवलेली आहे, कारण जास्त चाचणी राहिली ना ती तशीच राहून जातात, जामून जामून खातात आणि चाचणी राहून जाते, म्हणून मी जितकं जामुनला पाहिजे तितकं थोडीशी कमीच केलेली आहे. तर चाचणी बनलेलीच आहे इकडं. नंतर मी विलायची पावडर टाकली आणि चाचणी झाकून ठेवलेली आहे. तोपर्यंत इकडं गुलाबजामुनला मी सेप देऊन घेतलेला आहे. कढई ठेवलेली, तर तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये मी जामून टाकले खूप सारे. म्हणजे ही जी कढई आहे ना छान पसरट आहे, त्यामुळे एकाच वेळेला खूप सारे जामून आलेले आहेत आणि छान आलट पलट करत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी तळून घेतले आणि कोमट चाचणीमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे खूप लवकर हे गुलाबजामुन ॲब्झॉर्ब करतील. चाचणी एकदम थंडी होऊ द्यायची नाही, जास्त कडकी ठेवायची नाही. कोमट चाचणीमध्ये आपल्याला गुलाबजामुन तळून टाकायचे आहेत. आणि आज आम्ही महादेवाच्या मंदिरातही जाऊन आलो. तुम्ही विचारत होता ते महादेवाचं मंदिर जवळ आहे का, तर हो, इथं जवळपासच आहे, म्हणजे शेतामध्ये आहे ते. त्यामुळे मी दिनेशच्या पप्पांचा वेट करत होते, ते आल्यानंतरच आम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन आलो. आणि आज मी शिर्डीचा प्रसाद पण सोडलेला आहे. तर प्रसाद इथं थोडाफार मी काढून घेतलेला आहे इथं शेजाऱ्यांच्या घरी देण्यासाठी, आणि बाकीचा मी पॉकेट खोललेले नाहीत, कारण तसेच पॉकेट यांच्या मित्राच्या घरी द्यायचे आहेत, म्हणून ते काय मी खोललेले नाही आहे. बाकीचा प्रसाद इथं मी सोडून घेतलेला आहे आणि इथं छोट्या वाट्या घेतल्यात, वाटीमध्ये मी सगळा प्रसाद थोडा थोडासा घेतलेला आहे आणि आता <laughs> सगळ्यांना देऊन येते अगोदर, तोपर्यंत गुलाबजामुन चाचणी ॲब्झॉर्ब करतील. तर प्रसाद देऊन आलेले आहे आणि आता एक वेळा गुलाबजामुन बघूया. तर अगदी 2 मिनिटामध्ये गुलाबजामुन इकडे चाचणी ॲब्झॉर्ब करून घेतलेले आहे. आणि पाक मी जास्त नाही बनवला, जसं तुम्ही बघितलं चाचणी मी जास्त नाही बनवली, जितकं गुलाबजामुनला लागतं तितकंच मी बनवलेलं आहे. जेव्हा गुलाबजामुन ते चाचणी ॲब्झॉर्ब केले ना तेव्हा चाचणी राहिलेलीच नव्हती. आणि आता हे पेढे वगैरे सगळं जे हे आहे ना सगळं मी फ्रीजमध्ये काढून ठेवत आहे. म्हणजे 2 पुडे आणलेत पेढ्याचे, प्रसाद मी देऊन आलेले, आणि जे उरलेले पेढे आहेत ना ते मी खायला घेतलेलं आहे, पण तितकं आता एका दिवसात काय खाणार नाही 2 पुढे, म्हणून मी बाकीचं उचलून फ्रीजमध्ये ठेवले. तसं तर पेढे माझे खूप फेवरेट आहेत, तर एक वेळा मी खायला घेतला, बाकीचे फ्रीजमध्ये ठेवले. आणि इकडे मी फ्रूट खायला घेतलेले, संत्रा वगैरे. म्हणजे आजकाल मी चहा बंद केलेला आहे, त्यामुळे ना काहीतरी खाण्याची इच्छा होते. चहा पिल्यानं असं होतं की जेवण पण आपण लेट करतो थोडंसं, चहा जे आहे ना भूक मारायचं काम करतं आणि एनर्जी पण देतं, म्हणजे कामं पण होत होते, पण तब्येत खूप लवकर बिघडत होती माझी, म्हणून मी चहा सोडून दिलेला आहे. फक्त डिकॉशन चहा जास्त जर प्यायची इच्छा झाली तर डिकॉशन चहा बनवते, आणि ते पण जास्त नाही पित, अर्ध कप मी म्हणजे डिकॉशन चहा प्यावा असं वाटत नाही. दुधाचा चहा मात्र एक एक गिलास प्यायची मी, पण डिकॉशन चहा फक्त अर्ध कप पिते. त्यानंतर फ्रूट वगैरे खायला घेते मी, चांगलं पण असतात. तर असो कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. अर्धे गुलाबजामुन संपले त्यामध्ये. तुम्ही म्हणसाल ते गुलाबजामुनचं तर पातेला अर्धं होतं ना, आता कमी झालेले, तर कालच आम्ही खाऊन अर्धं संपवलेलं आहे, मी काही शेअर केलेलं नाही. नंतर आज मी गुलाबजामुन खायला घेतलेत परत, खूप छान टेस्टी गुलाबजामुन झालेली, जसं की तोंडात टाकताच विरघळणार आहे. तर गुलाबजामुन खाऊन वगैरे झालं आणि चिमण्यांना तांदूळ टाकायचं विसरले मी, तर खूप चिवचिव आवाज येत होती, तर अगोदर त्यांना मी तांदूळ टाकून आलेले आहेत. आणि आज भाजीमध्ये बनवणार आहे मी चना डाळची भाजी. म्हणजे दररोज हे भाजी ते भाजी वरण वगैरे आपण बनवतच असतो, तर म्हणलं आज थोडंसं बदलून बनवूया. आणि 4-8 दिवसाला मी काहीतरी बदलून बनवत असते. एकतर उडीद डाळ चना डाळची मिक्स बनवते, वरण बनवते, नाहीतरी अशी चना डाळची भाजी खूप छान बनते, म्हणजे एक डाळ फ्रायसारखं बनतं हे. तर इकडं 1 ते 1.5 वाटी चना डाळ मी धुवून शिजत ठेवलेले आहे. आणि इकडे ठेवलेलं आहे मी डिकॉशन चहा आणि खूप सारे कांदे, टोमॅटो, हिरवी मिरची हे सगळं घेतलं. आणि मूग राहिले थोडीशी भिजवलेले, अंकुरित केलेले, तर आज याची उसळ पण बनवणार. तर हे पण मी ताटलीत काढून घेतलेलं आहे. एक वेळा भिजवलं तर 4-8 दिवस चालतं आरामात, हरभरे किंवा मूग. तर इकडं मूग हे काढून घेतलेले आहेत. आता मी इकडं सगळं चिरून घेते, भाजी उसळ जेही बनवायचं आहे त्या हिशोबाने. इकडं खूप सारे कांदे मी चिरून घेतलेले आहेत आणि थोडासा भात पण राहिलेला आहे रात्रीचा, तर ते भात पण गरम करायचं आहे. आणि त्यामध्ये जास्त कांदे टाकून बनवलं ना छान बनतं ते, म्हणून कांदे थोडेसे जास्तच मी चिरून घेतलेले आहेत. आणि इकडे हिरव्या मिरच्याही थोड्याशा जास्तच घेतल्या, म्हणजे भाजी बनणार, उसळ बनणार आणि भात पण बनणार यामध्ये, त्या हिशोबाने इकडं सगळं मी घेतलेलं आहे. टोमॅटोही चिरून घेऊया, म्हणजे तयारीलाच वेळ लागतो. तयारी झाली मग नंतर भाजी बनवा, उसळ बनवा, त्याला वेळ लागणार नाही. तर टोमॅटोही सगळे चिरून घेतलेले आहेत आणि एका प्लेटात काढून घेते, म्हणजे सगळीकडे पाणी पाणी होतं त्याचं, त्यामुळे ताटलीत नाही ठेवलं, वेगळं ठेवलेलं आहे टोमॅटोला सेपरेट सेपरेट. आणि आता काढून घेऊया कढीपत्ता. तर खूप सारा कढीपत्ता आणून मी पॅक पण डब्यात ठेवला आहे फ्रीजमध्ये, म्हणजे 4-8 दिवस छान ताजा बनून राहतो आणि त्याचा वास पण टिकून राहतो. आता इकडे घेतलेला आहे लसूण. तर लसूण या 2 गड्डे घेतलेले होते, एकच सोललेला आहे मी, कारण आता तितका वेळ नाही आणि नवीन लसूण आहे त्यामुळे लवकर साल पण निघत नाही आहे त्याची. तर एकच आता जितकं लागतं तितकं मी सोलून घेतलं. तसं तरी मी लसूण जेव्हाही मला वेळ भेटतो तेव्हा मी सोलून ठेवत असते, कारण सकाळी खूप वेळ खाऊ काम होतं हे लसणाचं. तर इकडं आता मी कढई आणि पॅन घेतलेला आहे आणि डाळ शिजली का नाही ते पण बघूया. तर इकडे चणा डाळ शिजलेली आहे, पण आणखीन मला वाटतं थोडंसं शिजवून घेऊया.
म्हणजे घाटल्यानंतर छान एकजीव होते, म्हणून आणखी थोडंसं पाणी टाकलं आणि आणखीन एक शिटी देऊन घेऊया. तोपर्यंत मी उसळ बनवते. तर मसाले डब्यामधले मसाले संपले, जसं मोहरी जिरं काढून घेत आहे मी. तर इकडं पॅनमध्ये तेल घेतलं, तेल छान गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. ते छान तडतडल्यानंतर इकडं कांदा टाकलेला आहे खूप सारा, हिरवी मिरची, कढीपत्ता टाकला, परतून घेऊया. आणि संग संग इकडं मोहरी जिरं हे पण मी काढून घेतलेलं आहे. म्हणजे संग संग किचनची कामं होतात, कारण आता एक एक करत बसेल तर लेट पण होतो नंतर, म्हणून इकडं फोडणी तयार होत आहे तोपर्यंत तिकडं दुसरी कामं मी करून घेतली. तर इकडं सगळं हे परतून घेतल्यानंतर टोमॅटो टाकले, सुके मसाले टाकले, जसं धणा पावडर, हळदी पावडर, बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर टाकली, चवीपुरतं मीठ आणि जे भिजवलेले अंकुरित मूग आहेत ते टाकले, परतून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे. तर उसळ निवांत निवांत बनत आहे. आता जे भात आहे रात्रीचा तर खूप सारा राहिलेला आहे, म्हणजे काल कोणी जेवण केलं नाही, भात केलेला तसाच होता, तर मला आज गरम करूया हे भात. तर इकडे भात मी फोडून घेतलेला आहे, म्हणजे छान मोकळा करून घेतला आणि खूप सारे कांदे टाकून हा भात बनवायचा, खूप छान बनतं. एक वेळा ना मी एक वेगळीच रेसिपी बनवलेली होती, पण ती रेसिपी ना तितकी आवडली नाहीत आणि मेहनत पण मला खूप लागलेली होती. ते सगळं मिक्सरला काढलं, हे ते खूप तामझाम केलेलं होतं, पण ते सगळं व्यर्थच गेलं. तेव्हा तुम्ही पण कमेंट केला की ताई खूप सारे कांदे टाकून भात गरम करायचा, छान लागतो. पण तेव्हा मला वाटलं की आवडेल सगळ्यांना, पण ते आवडलं पण नाही. असू दे म्हणलं, नंतर मी काही ते रेसिपी ट्राय केली नाही नंतर. तर असं इकडे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. आता कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये घेतले मी 2 चमचे तेल, जिरं मोहरी टाकलेली आहे आणि मुठभर शेंगदाणे आणि थोडंसं डाळ मी अगोदर तळून घेतलं, नंतर कढीपत्ता टाकला, खूप सारे कांदे टाकले, हिरवी मिरची टाकली आणि टोमॅटो टाकलेला आहे. छान परतून घेऊया. नंतर टाकले सुके मसाले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी साखर टाकली, चव छान येते. फोडणी तयार झालेली आहे. आता टाकूया यामध्ये भात. भात टाकून परतून घेते आणि थोडा वेळ कमी गॅसवरती झाकून ठेवायचा आहे. एकदम मस्त भात बनून तयार झालेला आहे. म्हणजे असा भात दररोजही बनवला ना खूप आवडीनं खातील, इतका टेस्टी बनलेला आहे. आपण टिफिनला पण देऊ शकता. म्हणजे मुलांना दररोज काहीतरी नवीन रेसिपी खायची असते, एकसारखं खायला मुलं नानू करतात. अशा प्रकारे आपण टिफिनला वगैरेही बनवून देऊ शकता, छान बनते. तर इकडं आता तोपर्यंत डाळ पण शिजलेली आहे, तर थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं मी भाजीमध्ये टाकण्यासाठी, म्हणजे थंड पाणी टाकायचं नाही. कढई घेतलेली आहे, एक कढईमध्ये थोडंसं तेल होतं, म्हणजे काल मी यामध्ये तळलेलं होतं, त्यामुळे ते तेल थोडं म्हणजे तेल तेल राहिलेलं होतं, तर म्हणलं ह्याच कढईमध्ये बनवूया. तर आणखीन थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि इकडं चणा डाळ मी थोडीशी हळदी पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घाटून घेतलेले, कारण हिरवी मिरची टाकायची त्यामुळे मी लाल मिरची पावडर टाकलेली नाही आहे. खास करून या भाजीमध्ये हिरवी मिरची टाकायची म्हणजे टेस्ट छान येतो. इकडं तेल छान गरम झालं तर जिरं मोहरी टाकलं, लसूण टाकलेले खूप सारा परतून घेतलं. नंतर मी यामध्ये हिरवी मिरची आणि कांदा टाकलेला आहे आणि टोमॅटो टाकलेले आहेत, परतून घेतलेला आहे. नंतर सुके मसाले जसं हळदी पावडर, धना पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर, मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे. टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत म्हणजे हा मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि इकडं डाळीमध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकून छान मिक्स करून घेतलं. तर इकडं बघू शकता फोडणी तयार झाली. ही जी मिक्स केलेली डाळ होती चना डाळ ती टाकलेली आहे. एकदम मस्त डाळ तडका बनवून तयार झालेला आहे. वरून फोडणी द्यायची असली ते पण देऊ शकता, म्हणजे आलं, लाल मिरची पावडर तेलामध्ये तळून घ्यायचा आणि ते तडका यावरती म्हणजे नंतर टाकायचा. एकदम छान मस्त धाबा स्टाईल डाळ फ्राय बनून तयार होतं. आणि वरून मी कसुरी मेथी टाकली, थोडीशी फ्लेवर छान येतो आणि झाकून ठेवलेला आहे. तर भाजी बनलेली आहे इकडं आणि भात पण बनलेला आहे. पसारा खूप जास्त झाला. अगोदर मी हा सगळा पसारा उचलून टोपल्यामध्ये भरून ठेवते, कारण आता घासणं तर होणार नाही. पूर्ण स्वयंपाक मी अगोदर करून घेते, मग नंतर सगळे भांडे एकत्रच घासायला घेते मी. जे आता एक्स्ट्रा भांडे झालेले आहेत ते सगळे मी उचलून खाली ठेवते, म्हणजे स्वयंपाक होईपर्यंत किचनवरती पसारा हा होतोच होतो. आणि खूप सारे इथं भात वगैरे पडलेलं पण होतं. तर अगोदर मी किचन स्वच्छ करून घेतले. आता भाकरी मला करायच्या आहेत आणि दूध पण गरम करायला ठेवायचं आहे. तिकडं पातेले पातेले खूप एकात एक ठेवलेले होते, निघत नव्हते, सगळेच घेतले आणि एक जे पाहिजे ते घेतलेलं आहे. म्हणजे कालचं पण दूध मी ठेवलेलं आहे. तर कालचं म्हणजे अगोदर मी हे दूध गरम करते आणि मग नंतर त्यामध्ये ते कालचं दूध पण गरम करून टाकते, म्हणजे साय पण छान येते. आणि इकडे घेते मी लाडू खाण्यासाठी, म्हणजे शिर्डीचा प्रसाद आहे. लाडू वगैरे खूप सारे पॉकेट घेऊन आलेले आहेत, मी सगळ्यांना दिलेलं आहे. जे राहिलेलं आहे आता ते मी हलकी फुलकी भूक लागल्यानंतर खायला घेते. खूप छान लाडू असतात शिर्डीचे, बालाजीचे <laughs> लाडू मला खूप आवडतात म्हणजे. आणि जेव्हा दीपक दिनेशला म्हटलं की पप्पा शिर्डीला गेलेले, तर म्हणत आहेत की मम्मी लाडू ठेव आमच्यासाठी. आता त्यांनी येईपर्यंत ते लाडू ठेवले ना तोपर्यंत ते राहणार नाही आणि टेस्ट पण राहणार नाही तोपर्यंत. आणि बालाजीचा प्रसाद पण आणलेला होता, म्हणजे दिनेशचा मित्र बालाजीला गेलेला होता आणि घरी आणून त्यानं <laughs> लाडू वगैरे दिलेले आहेत. तर दिनेश तेच म्हणत होता, मम्मी मला खूप आवडतात लाडू, पण काय करू नाविलाज आहे, जी आहे ती मीच खात आहे. दीपक दिनेशच्या नावचं, यांच्या नावचं, सगळ्यांचं नावचं ना मीच खाते. माझंच पोट आता खूप मोठं झालेलं आहे. तर लाडू वगैरे खाल्ले. इकडं स्वयंपाकी बनलेला आहे आणि खरबूज मी चिरून घेतलेला आहे. आता येता जाता खरबूज पण खायचं आहे. म्हणजे खूप सारे फ्रूट आणून ठेवले आहेत. म्हणजे जसं तुम्ही बघितलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तब्येत बिघडली त्यामुळे दवाखान्यात गेल्यानंतर सलाईन वगैरे लावली, इंजेक्शन. म्हणजे डॉक्टरांचं म्हणणं काय कमजोरी आलेली आहे. आता मी तर दिवसभर इतकं खात पीत राहते तरी पण कमजोरी, हे रक्ताची कमी कशाबद्दल होतं काय माहिती. त्यामुळे हे म्हणतात की ते टॅबलेट वगैरे घेण्यापेक्षा किंवा दवाखान्यात जाण्यापेक्षा घरच्या घरी फ्रूट खाणं, चांगलं खाणं हे चांगलं आहे. तर ठीक आहे म्हटलं आता दिवसभर खायचंच काम करायचं आहे आणि संग संग कामं पण होत आहेत, म्हणजे थोडाफार योगा पण होईल. फक्त बसून खाणं ते पण ठीक नाही आहे. म्हणून इकडं स्वयंपाक झाल्यानंतर अगोदर मी आता हातानं फरशी पुसते. दररोज बघता तुम्ही मी पोत्र्यानं पुसत असते, पण म्हणलं आता हातानंच पुसूया, कारण कडा कोपऱ्याला ते पोत्रं काही जात नाही आणि तिथला धुरळा काही निघत नाही. म्हणून निवांत मी हातानं टी टेबल, परत इकडं फर्निचर, खिडक्या सगळंच व्यवस्थित पुसणं होतं. थोडासा वेळ लागतो, काही हरकत नाही, पण सगळ्या कड्या कोपऱ्याला छान आपला हात जातो आणि ते सगळं स्वच्छ होतं, छान वाटतं. आणि इकडे रिमोटला मी कवर घातलेले आहे. अगोदरचं जे होतं ते सगळं खराब होऊन गेलेलं होतं, काढून टाकलेलं आहे, त्यामुळे दुसरं कवर घातलेलं आहे. पण त्यामधून रिमोटच दिसत नव्हतं, म्हणजे त्याचे नंबर वगैरे दिसत नाही आहेत. तर आता दिनेश पप्पा काही ते राहू देणार नाहीत, आल्यानंतर काढूनच टाकतील. पण मी ठेवले कारण ते खराब हाता लागून खराब होतं म्हणून लावलेलं होतं. तर फरशी वगैरे पुसून झालं. आता भांडे पण जास्त झालेले, तर मला अगोदर भांडे घासून घ्यायचे आणि मग कपडे धुवायला जायचं. कपड्याचं पण काम आहे, मी कपडे नेऊन ठेवलेत बाहेर, अगोदर मी भांडे घासून घेते, म्हणजे किचन स्वच्छ झाली ना मग हे कपडे वगैरे धुवायला थोडासा लेट झाला काही हरकत नाही, पण आतमधली कामं आपली स्वच्छ झाली पाहिजे. तर इकडं किचन स्वच्छ झालेली आहे, सगळे भांडे वगैरे घासून झाले, किचन पुसून घेतली. आता अगोदर मी कपडे वगैरे धुवून येते. आणि इकडं खरबूज मी चिरून ठेवलेलं होतं. बाबांचं जेवण म्हणजे बाबा जेवण करते वेळेसच खातात, म्हणून त्यांना अगोदर दिलं मी आणि जे राहिले ते मी खायला घेतलं. तर या सगळेजण खरबूज खायला, संत्रा खाल्ला, पेढे खाल्ले, लाडू खाल्ले, आता <laughs> खरबूज खायला घेतलेला आहे. तुम्ही म्हणसाल ताई किती खात आहेस, तर झालेलं आहे खाऊन, जे राहिलेलं आहे ते मी झाकून ठेवलेलं आहे. आणि आता अगोदर मी कपडे धुवून येते. बघू शकता सगळे घर छान स्वच्छ दिसत आहेत. असं वाटतं ना पुसल्यानंतर की घर भरून लोळावं, इतकं छान वाटतं. तर असं अगोदर मी कपडे धुवून येते आणि त्यानंतर जी पुढची कामं आहेत ते करायचं आहे. म्हणजे वाळवण वगैरे वरती घातलेलं आहे ते पण घेऊन यायचं आहे. मला वानेरांचा खूप त्रास आहे, खूप वानेरं आलेले आहेत आणि काहीच राहू देत नाहीत. सगळं सांडा लवंडा खाणं पिणं खाल्लंय काही हरकत नाही, पण सांडतात खूप खाली आणि खूप मस्ती असते त्यांची. तर कपडे वगैरे धुवून झाले, आता मी जात आहे बाहेर. म्हणजे तुम्ही म्हणत होता ताई शनिदेवाच्या मंदिरात जात नाही आहे का, तर आज मी शनिदेवाच्या मंदिरात जाणार आहे आणि बाहेर पण माझं काम आहे, तिकडे पण जाणार आहे. मी आणि शेजाऱ्यांच्या ताई दोघीजण जाणार आहोत. तर इकडे मी काल बांगड्या पण घेऊन आहेत, मी शेअर केलेल्या नाही. काल मी दुपारी गेले होते बाहेर दिनेशच्या पप्पासोबत, तर त्यांनीच मला घेऊन दिलेले आहेत. बघू शकता त्यांची चॉईस खूप छान आहे. तर बांगड्या मी काल 2 जोड घेऊन आले आहेत, म्हणजे एक 4चं सेट आहे आणि एक 2चा आहे, म्हणजे कुठल्याही साडीवरती मॅच होतात. तर ही बांगडी घातलेली आहे, साडी वगैरे घालून मी रेडी झालेली आहे. तर चला आता जायला निघूया. तर इकडे पिशवी घेतलेली आहे, म्हणजे ब्लाऊजही मला शिवायला द्यायचे होते ते पण मी घेतलेलं आहे. तर चला आता एका दोन दोन्ही तीन काम असं होणार आहेत. बाहेर गेल्यानं सगळीच कामं मी आवरून येते. शनिदेवाच्या मंदिरातही जायचं आहे, ब्लाऊजही शिवायला द्यायचं आहे आणि जे अगोदर दिले ते पण मला घेऊन यायचे. शेरू निवांत झोपलेले बघू शकता. आता मी जायचं बघितलं ना मग संघच येतो माझ्या आणि सगळेजण भेटतात, पण तो काय करतो मी जिथं आहे तिथं जात असतो. तर ब्लाऊज देऊन आता आम्ही शनिदेवाच्या मंदिरात आलेलो दोघीजणही. देवाचे दर्शन घेतले आणि थोडा वेळ आम्ही इथंच बसलो. खूप छान वाटतं मंदिरामध्ये, एकदम शांतता प्रसन्नता असते. थोडा वेळ आम्ही इथंच बसलो आणि आता घरी जायला निघूया. तर हाच होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा. Bye bye, take.